सांगलीमध्ये आज आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आषाढी एकादशीनिमित्त सांगलीतील विविध विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी भाविकांनी रीघ लावली आहे. यामुळे अनेक विठ्ठल मंदिरही भाविक भक्तांनी फुलून गेली आहेत. पहाटेपासूनच अनेक विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी भाविक मंडळींची मांदियाळी पाहायला मिळत आहे. याचबरोबर आषाढी एकादशीनिमित्त ठिकठिकाणी खिचडी वाटप सुद्धा केले जात आहे. अभयनगर येथील विठ्ठल मंदिराकडून भव्य अशी दिंडी काढून आषाढ एकादशी उत्साहात साजरी केली. या दिंडीमध्ये आबालवृद्धांनी सहभागी होत विठ्ठल नामाचा गजर केला. यामध्ये पारंपरिक वेशामध्ये सहभाग घेतला होता. टाळ मृदुंगाचा जप करत अभयनगर येथे आषाढी एकादशीनिमित्त भव्य अशी दिंडी पार पडली. यावेळी महिला आणि मुलींनी फुगड्यांचा फेरा धरत आषाढी एकादशीचा आनंदोत्सव साजरा केला.
आषाढी एकादशीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे विठ्ठल अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामधून विठ्ठल मंदिर ते सिंदेमळा, सिंदेमळा ते बेरनाळे कॉलेज, तिथून रामजानकी मंदिर, रामजानकी मंदिर ते 100 फुटी रोड, 100 फुटी रोड ते सिद्धनाथ किराणा स्टोअरपासून सरळ विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही दिंडी काढत आहोत आणि या वर्षी देखील काढलेले आहे. दिंडीचं महिला पोशाखमध्ये आणि वारकरी पोशाखमध्ये पुरुष, लहान मुलं असं या दिंडीचं स्वरूप आहे.